तर नमस्कार मित्रांनो, आज आपण चर्चा करूया AFFLE लिमिटेडबद्दल. सो मित्रांनो, ही एक I T company आहे आणि ह्याचे जे काही क्वार्टर चारचे जे काही रिझल्ट्स आहेत ते फायनली ह्या ठिकाणी अनाऊन्स झालेले आहेत. आज दुपारी त्याचे क्वार्टर चारचे जे काही रिझल्ट्स आहेत ते अनाऊन्स झालेले आहेत. सो ह्या क्वार्टरमध्ये कंपनीचा परफॉर्मन्स म्हणजे मार्च दोन हजार पंचवीसच्या क्वार्टरमध्ये कंपनीचा परफॉर्मन्स कशा पद्धतीने राहिलेला आहे त्याविषयी आपण डिस्कशन करणार आहोत. सो सध्याचं क्लोजिंग प्राईस बघू शकता, शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनचं पंधराशे बारा रुपये मित्रांनो आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. एक दीड टक्क्यांची हलकीशी घसरण आपल्याला स्टॉक प्राईसमध्ये पाहायला मिळत आहेत. आता ह्या क्वार्टरमध्ये कंपनीचा रेव्हेन्यू कसा झालेला आहे त्याविषयी आपण थोडंसं डिस्कशन करूया. सो बघा, सहाशे दोन कोटींचा कंपनीचा मित्रांनो रेव्हेन्यू झालेला आहे. मागील क्वार्टरमध्ये मित्रांनो सहाशे दोन कोटी रुपयाचा होता, म्हणजे जो रेव्हेन्यू आहे तो समांतर आहे, त्याच्यामध्ये काहीही बदल होताना आपल्याला दिसत नाही आहे. एक्सपेन्सेस मित्रांनो मागील क्वार्टरपेक्षा दोन कोटींनी कमी आहेत, चारशे अडुसष्ट कोटी रुपयांचे एक्सपेन्सेस झालेले आहेत, जे मागील क्वार्टरमध्ये चारशे सत्तर कोटी रुपयांचे आपल्याला पाहायला मिळालेले होते. इयर ऑन इयर जर तुम्ही बघितला तर कंपनीच्या रेव्हेन्यूमध्ये आपल्याला मित्रांनो वाढ पाहायला मिळते, कारण मागील मार्च क्वार्टरमध्ये मित्रांनो पाचशे सहा कोटींचा रेव्हेन्यू होता, आता ह्या क्वार्टरमध्ये मार्च क्वार्टरमध्ये सहाशे दोन कोटींचा रेव्हेन्यू आहे. ऑपरेटिंग प्रॉफिट जर तुम्ही बघितला year on year quarter on quarter आपल्याला वाढताना दिसतोय, एकशे चौतीस कोटींचा ऑपरेटिंग प्रॉफिट आहे. अदर इन्कम्स मित्रांनो एकोणीस कोटींचे आहेत आणि डेप्रिसिएशन मित्रांनो सत्तावीस कोटींचे यांनी ह्या ठिकाणी दाखवलेले आहेत. नेट प्रॉफिटचा विचार केला तर ह्या क्वार्टरमध्ये मित्रांनो एकशे तीन कोटींचा नेट प्रॉफिट आहे, जो मागील क्वार्टरपेक्षा तीन कोटींनी जास्त आहे. मागील क्वार्टरमध्ये मित्रांनो शंभर कोटी ह्या ठिकाणी काय होता यांचा नेट प्रॉफिट होता. So quarter on quarter net प्रॉफिटमध्ये सुद्धा एक चांगली वाढ होताना आपल्याला दिसते. अर्थातच ई पी एसमध्ये काही जास्त वाढ झालेली आपल्याला दिसली नाही. सात पॉईंट चौतीसचा ई पी एस आहे, म्हणजे अर्निंग पर शेअर आहे. मागील क्वार्टरमध्ये सात पॉईंट तेरा होता, म्हणजे हलकीशी तेजी आपल्याला ह्या ठिकाणी म्हणजे हलकीशी वाढ आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे ई पी एसमध्ये. आता इयर ऑन इयर स्टेटमेंटचा विचार केला तर तुम्ही बघू शकता बावीसशे सहासष्ट कोटी रुपयांचे मित्रांनो सेल्स झालेले ह्या ठिकाणी. मागील वर्षामध्ये अठराशे त्रेचाळीस कोटी रुपयांची मित्रांनो काय होती ही सेल्स होती. सेल्समध्ये एक चांगली ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते. एक्सपेन्सेससुद्धा वाढलेले आहेत, सतराशे त्र्याऐंशी कोटीवरती गेलेले आहेत. मागील क्वार्टर मागील वर्षामध्ये चौदाशे त्र्याऐंशी करोड होते. चारशे त्र्याऐंशी कोटींचा मित्रांनो ऑपरेटिंग प्रॉफिट म्हणजे मुख्य बिझनेसमध्ये ह्यांचा प्रॉफिट झालेला आहे. ओके, जर आपण बघितलं इंटरेस्ट म्हणजे कंपनीवर जे काही कर्ज आहे त्यामध्ये तेरा कोटींचा इंटरेस्ट कंपनीने पे केलेला आहे, चौऱ्याण्णव कोटींचे अदर इन्कम झालेले आहेत आणि सत्त्याण्णव कोटींचं डेप्रिसिएशन कंपनीने दाखवलेलं आहे. आणि मित्रांनो नेट प्रॉफिटचा विचार केलात तर तीनशे ब्याऐंशी कोटींचा मित्रांनो नेट प्रॉफिट या ठिकाणी झालेला आहे. मागील वर्षी दोनशे सत्त्याण्णव कोटींचा मित्रांनो नेट प्रॉफिट होता. I T कंपन्यांचं मित्रांनो वैशिष्ट्य काय असतं की ह्यांच्याकडे ज्या काही असेट्स असतात त्या फार कमी असतात. ओके, असेट लाईट मॉडेल ह्यांचं असतं, त्याच्यामुळे फक्त सर्व्हिस बेस्ड बिझनेस असल्यामुळे जास्त ह्यांचं काय नसतं मित्रांनो, खर्च वगैरे नसतं, त्याच्यामुळे कंपनी काय ते मित्रांनो प्रॉफिटमध्ये असते आणि खूप चांगल्या पद्धतीचे रेव्हेन्यू कंपनी ह्या ठिकाणी करून दाखवते, टेक्नॉलॉजी फील्डची कंपनी असल्याकारणाने. ओके, चला आता आपण मित्रांनो बघूया की कंपनीचा टेक्निकल्स या ठिकाणी आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करताय. सो बघा, टेक्निकल जर तुम्ही बघितलं तर कंटिन्युअसली एका अपट्रेंडमध्ये हा स्टॉक आहे. जर तुम्हाला आठवत असेल तर ह्या अगोदर देखील ब्रेकआउट व्हिडिओ मी ह्यावर बनवलेला होता, त्यानंतर ब्रेकआउट दिल्यानंतर एक कन्सॉलिडेशन ह्या ठिकाणी कंपनी दाखवते. सो बघा मित्रांनो, बाराशे पन्नास रुपयांच्या आसपास ह्याचा एक इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल होता, तेथून सपोर्ट घेऊन स्टॉकने काय केलेलं आहे मित्रांनो, बाउन्स बॅक ह्या ठिकाणी केलेलं आहे. आता इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल कोणता असणार आहे मित्रांनो ह्याच्यासाठी बघू शकता, पहिला जो काही इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल मला ह्या ठिकाणी दिसतो, जो एकदम क्रुशियल सपोर्ट लेवल दिसतोय तो दिसतोय मित्रांनो तेराशे वीस रुपयांच्या आसपास. ओके, हा सपोर्ट मित्रांनो हवा तर तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता. तेराशे वीस रुपयाचा मित्रांनो इम्पॉर्टंट सपोर्ट लेवल आहे. जर त्या सपोर्ट लेवलवरती हा स्टॉक तुम्हाला पुन्हा भेटत असेल तर तुम्ही हा स्टॉक काय करू शकता मित्रांनो, बाईंग करू शकता शॉर्ट टर्मसाठी, म्हणजे एक साधारणतः दोन ते तीन महिन्यासाठी तुम्ही हा बाय करू शकता. सध्याचे लेवल्स पाहता मित्रांनो जी काही युद्धजन्य परिस्थिती आहे त्यामुळे मला असं वाटतं की पुन्हा एकदा स्टॉक काय करू शकतो, तेराशे वीस रुपयेपर्यंतचे लेवल्स आपल्याला ह्या ठिकाणी दाखवू शकतो असं मला सध्या वाटतंय. आणि जी काही मित्रांनो मार्केटची सिच्युएशन आहे ती पाहता शक्यतो I T सेक्टरपासून लांब राहिलेलं बरं आहे असं मला वाटतंय. ओके, तेराशे वीसच्या लेवलवरती हा स्टॉक भेटला, सो डेफिनेटली तुम्ही बाय करू शकता, पण सध्या इन्व्हेस्टमेंट करण्याची घाई ह्यामध्ये करू नका. अदरवाईज कंपनी फंडामेंटली अत्यंत उत्कृष्ट आहे, टेक्निकली अत्यंत उत्कृष्ट आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and good time. Thank you very much all of you.